वांगा.
बाबा ये व्याकरण मारलं आवड.
त्या मला बॅट लागली.
हो. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर लय दिवसातून ब्लॉग येईल. तर उसटण्याचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर आता जातो, बघू बाहेर फिरतो फिरतो. तर लय कडक ऊन पडले, बाहेर दाखवतो चला तुम्हाला आता पहिले. तर यो बघा कसं कडक ऊन पडले, लय कडक ऊन पडले. इकडे तर नुसतं हिरवा हिरवा गाड पडलेला आहे आता. बघू चला जाऊ. चैतन्य भुसा लावलेला आहे, तर जातो आता बघायला चैतन्यचा भुसा. चैतन्य जोडीलाच चल ना इकडून. मग हिरवा हिरवा गार लय मासं मारलं आमच्या इथे लोकांनी वल्गणीचं. म्हणजे सव्वीस तारखेला पोदी मारलेली लय जोरान, तवा आलं मास. तारखेला लय जोरांची पोदी मारलेली, तर पक्क मासं आलं शिवडे. तर लय मासं भेटलं आम्हाला पण, पाच पाच शिवडे भेटलं. तर बघू चैतन्य प काल भुसा लावलेला, चैतन्यला काल शिवडे भेटलं भुसा. तर चैतन्य बोलतो चला बोलतो जाऊ बोलतो बघू. तर चला तर आम्ही आता आलो केपेलच्या मैदानात. चैतन्य हो भुसा का? मग कुठे तुमचा भुसा? भुसा चोरून न्याला काय काय? आला भुसात नाही बघा नुसतं पाणी. भुसा कुठे आहे चैतन? चैतन यो बघ करवाल यो माहीत कोणाचा भुसा आहे. भुसा गायब तुमचा. आता काय घरी जबाब देशील? चला कुठं आता पण इथं आता का? हा, बेकारी गेली.
मेरी भाई नाही करता.
बाय दाख आता आता असं आता टेक्नॉलॉजी आली बघ कशी.
टोपशी आली, टोपशी आली.
तर आज चाल चालल्या शर्तीनं. तर उसटण्याचा ब्लॉग कसा आव- आवडला शर्तींचा? तर चला तर आज चालल्या पाटगाव कामतघर इथे शर्तीनं. चला भेटू डायरेक्ट नंतर. फायनली अड्ड्यामध्ये पोचलेल्या पाटगाव कामतघर. तर बघा ह्योच अड्डा आहे इकडं. तर बाईला इकडे आहेत. तर ह्यो बघा आपला भुंगा. बैला आहेत, बैला आहेत. हे बघा अड्डा आहे इथं, तो आपली बैल आहेत.
ये विचारतो.
कोण कोण नाही इथं, कोण नाही इथं. ती गाडी जमली ना किती.
वालिवली बदलापूर विरुद्ध बांधावला प्रसन्न शुद्ध स्वर्गीय शुद्ध नानू पावशे कांबा कल्याण.
खड्डा आहे ना, इथं पण झाला आता.
तेवढे पैसे लागतात म्हणजे आले तर मला माझ्या लक्ष. अरे नको ना, चालू करून ठेव.
सुटेल आता.
आता चालू करून ठेव. ते नाही. ठेव ठेव ठेव. सुटली सुटली.
शर्टिंग आलो आणि इथं बघा क्रिकेट खेळतात. तिथं क्रिकेट खेळायला आलो टाइमपास. गण्या चक्का मार, मारतो का नाही? नाही खेळ, टाक चल टाक चल टाक चल टाक. बाबा ये व्याकरण मारला.
नीट वाईट वाईट आलेला आहे बघ.
होय.
घरी बिरी आलो, थोडा बाहेर गेलतो, क्रिकेट बिकेट थोडासा खेळलो, तर फ्रेश बीच झालं. तर आता आहे आपली मुंबई इंडियन्सची मॅच, तर बघू मॅच बघतो जिंकतोय का हरते. आज सेमीफायनल आहे मुंबई इंडियन्सची, मुंबई इंडियन्स वर्सेस गुजरात. चला मॅच बघतो. आमच्या टी व्हीला काय झाले, मॅच आहे ना आज, काय झालं टी व्हीला बघू, तरी पण आपण मॅच बघू. पण नाही बघा हे चालू दिले जुगाड. आर सी बी क्वालिफाय कालच्या मॅच.
जाल ना दिला तू.
मुंबई रोहित शर्मा सत्तावन्न धावा, चौका. हे भुसाचा काय करता? चल थांब मग झो चालेल, चल उद्या बनवू भुसा. का आज मॅचीतच बघायला मी त्याचा.
ती तसाच करतो सगळं काढ.
आवड
त्या मला बॅट लागली,
हो
त्या मला बॅट लागली त्याची.
हो, तो आधीच पाठीमाग होता.
नाही हे तिथं काय फुटला
काय
आता बघ,
काय फुटला
थांब ना आता बघ ना, दूर बघ आता, दूर बघा जरा टाइम आहे आता, बघ दूर निघन हे बघ
फुटला काय मस्त आता आईस्क्रीम बिक्सक्रीम खातो.
आता फटाकडा.
बघा कसे आईस्क्रीम.